प्रत्येक प्रश्नावर आवाज उठवणारे, दीन दुबळ्यांसाठी, गोरगरिबांसाठी विधानसभेमध्ये आणि रस्त्यावर आवाज उठवणारे आजचे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला प्रश्न ओबीसी आरक्षण देणारे सन्माननीय देवेंद्रजींना मी आमंत्रित करतो की आजच्या या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टीच्या भव्य मेळाव्याला त्यांनी मार्गदर्शन करावं. भारत माता की, भारत माता की. देवेंद्र जी आप आगे बढ़ो, देवेंद्र जी आप आगे बढ़ो.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या आपल्या या संकल्प मेळाव्यामध्ये मंचावर उपस्थित आपले नूतन अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलारजी, नव्यानेच मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून ज्यांनी शपथ घेतली ते माझे सहकारी मंगलप्रभात लोढाजी, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय खासदार, माजी खासदार, आमदार, माजी आमदार, मुंबईचे सर्व पूर्व अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, मोर्चांचे पदाधिकारी आणि उपस्थित मुंबईमध्ये महानगरपालिकेत परिवर्तन घडवून आणण्याचा संकल्प ज्यांनी घेतलाय आणि ज्यांच्या भरोशावर आशिषजींच्या नेतृत्वात हा संकल्प पूर्ण होणार आहे अशा माझ्या सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो, आपण सर्वांनी कालची मुंबई पाहिली का? तोच उत्साह, तोच जल्लोष, तीच संस्कृती, तीच परंपरा पुन्हा एकदा आपलं सरकार आल्यानंतर काय घडतं हे आपण सगळ्यांनी बघितलं.
काल Dahi Handi जोरात आणि आता गणेश उत्सव, नवरात्री उत्सव, शिवजयंती, आंबेडकर जयंती, सर्व उत्सव आता सगळं जोरात करायचं आहे. आता मुख्यमंत्री ही घरी बसणार नाहीत आणि तुम्हालाही घरी बसू देणार नाही. खरं म्हणजे आज मला अतिशय आनंद आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या दोन कार्यकर्त्यांचा आपण सत्कार केला. मंगल प्रभात लोढाजी, ज्यांनी गेली 3 वर्ष समर्थपणे मुंबईच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळली आणि कोरोनाच्या काळातही प्रचंड ॲक्टिव्हिटी मुंबई भाजपने केली. लोकांना मदत करण्यापासनं आंदोलनापर्यंत एकही दिवस मुंबईची भारतीय जनता पार्टी शांत बसली नाही आणि वेगवेगळ्या मोर्चांच्या माध्यमातून समाजातल्या सर्व घटकांना एकत्रितपणे आणून या मुंबई भाजपला एक बहुजन चेहरा, एक सर्वव्यापी असा चेहरा जो मंगलप्रभात लोढाजींनी दिला. आणि आता तेच मंगलप्रभात लोढाजी खरं म्हणजे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी आले, त्याबद्दल आपण सगळ्यांनी त्यांचा सत्कार केला. मी आजच्या निमित्ताने त्यांचं मनापासनं त्यांनी केलेल्या कार्याबद्दल अभिनंदन करतो. आणि आता मंत्री म्हणून त्यांचा जो काही अनुभव आहे त्या अनुभवाच्या आधारावर ते पूर्णपणे याला न्याय देतील हा मला विश्वास आहे. आणि मंगलजी, मंत्री म्हणून सरकारी काम तर करायचंच आहे, पण त्याच वेळी आशिषजींना पूर्ण ताकद देऊन पक्षाचंही काम हे तेवढ्याच ताकदीनं आपल्याला या ठिकाणी करायचं आहे आणि म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि मला असं वाटतं की त्यासोबत दुसरं अभिनंदन आपण केलंय ते आपले नूतन अध्यक्ष आशिष शेलारजींचं. खरं म्हणजे आशिष शेलारजी हे अतिशय अनुभवी आहेत आणि मुंबईमध्ये एक प्रदीर्घ काळ त्यांनी अध्यक्षपद स्वीकारलं.
आणि याही वेळी आशिषजींना पुन्हा अध्यक्ष बनवायचा निर्णय हा पक्षाने घेतला. याचं कारण काय आहे? आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे लोक आहोत आणि छत्रपतींच्या इतिहासामध्ये जेव्हा एखादी मोहीम असायची आणि स्वराज्याकरता ती मोहीम अत्यंत महत्वाची असायची, त्यावेळी महाराज आपल्या शिलेदारांपैकी बिनीचा शिलेदार निवडायचे आणि त्याला सांगायचे, जा आणि मोहीम फत्ते करून ये. तसंच केंद्रीय भारतीय जनता पक्षाने आपला बिनीचा शिलेदार आशिष शेलार याला सांगितलं आहे की मुंबई महानगरपालिकेवर भगवा लावायचा आहे, त्यामुळे तुम्ही मुंबईचं अध्यक्षपद स्वीकारा. आणि मला विश्वास आहे, मागच्याही काळामध्ये ते अध्यक्ष असताना मोठी मजल मुंबई महानगरपालिकेत आपण मारली, त्याही वेळेस महापौर बनवू शकलो असतो, अशी जी आपली पूर्ण तयारी झाली होती. पण आपल्या मित्रपक्षाकरता आपण निर्णय घेतला, दोन पावलं मागे गेलो आणि त्यांना महापौर बनवू दिला. पण आता मुंबई महानगरपालिकेवर shivsena भाजप युतीचाच महापौर बनेल, भगवा लागेल. पण कुठली shivsena? माननीय हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारी शिंदेजींच्या नेतृत्वातली खरी shivsena, ती shivsena आणि भारतीय जनता पार्टी मिळून आम्ही या निवडणुकीमध्ये आपला भगवा महानगरपालिकेवर लावल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे आशिषजी, तुम्ही क्रिकेट खेळणारेही आहात, क्रिकेट जाणणारेही आहात आणि तुम्ही मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष राहिलात, त्यामुळे तुम्हाला 20-20 कशी खेळायची आणि कशी जिंकायची हे माहिती आहे आणि हा सामना तर तुम्ही जिंकणारच आहात. MCAच्या माध्यमातून आशिषजींनी मुंबईमध्ये मुंबई क्रिकेट प्रीमियर लीग सुरू केली, पण आता महानगरपालिकेमध्ये मुंबई विकास लीग आपल्याला सुरू करायची आहे आणि त्याच्यामध्ये जर काही मध्ये मध्ये थोडेसे अडचणी येतात, अडथळे येतात, तर आशिषजी तुम्ही फुटबॉलची अनेक मैदानं तयार केली आहेत.
त्यामुळे मध्ये एखादा फुटबॉल आला, एखादा अडथळा आला तर त्याला किक कशी मारायची हे तुम्हाला नीट माहिती आहे. आणि अनेक उड्या मारणारे लोक आहेत, पण तुम्ही दोरी उड्या असोसिएशनचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे, त्यामुळे कोणाला किती उडू द्यायचं आणि कुठे दोरी खिचायची याची कल्पना तुम्हाला आहे. त्यामुळे आता मला विश्वास आहे की मागच्या वेळी तर तुम्ही स्ट्राईक रेट जो दाखवला आहे तो दुपटीहून अधिक होता. सरळ सरळ आपण 35 वरनं 82 वर गेलो होतो. आता आमची नजर या वेळचा स्ट्राईक रेट मागचा रेकॉर्ड मोडणारा असला पाहिजे याच्याकडे खरं म्हणजे आमची सगळ्यांची नजर आहे आणि मला विश्वास आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, मगाशी अतुलजींनी आपल्या सरकारमध्ये झालेली वेगवेगळी कामं सांगितली आणि खरंच आहे, मुंबईमध्ये आणि MMR रिजनमध्ये 3 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक ही आपण आपल्या काळामध्ये सुरू केली आणि त्याचं एकमेव कारण होतं मोदीजींचं सक्षम नेतृत्व हे आपल्या पाठीशी होतं. अडथळे पटापट दूर झाले, परवानग्या मिळाल्या, ट्रान्स हार्बर लिंक असेल, कोस्टल रोड असेल, न्यू मुंबई एअरपोर्ट असेल, आपल्या मेट्रोच्या गोष्टी असतील, आपल्या सबर्बन रेल्वेच्या गोष्टी असतील, धारावीसारखा आपला प्रोजेक्ट असेल की ज्याच्यावर गेल्या 2.5 वर्षामध्ये यांनी काहीही केलं नाही. पण मी धारावीच्या लोकांना सांगतो, शिंदेजींच्या नेतृत्वामधलं आपलं नवीन सरकार येत्या 3 महिन्यामध्ये धारावीचे सगळे अडथळे दूर करून धारावीतलं जे स्वप्नातलं घर आहे ते घर लोकांना देण्याचं काम करेल. आणि पूनमताई, आपल्या ज्या आपल्या एअरपोर्ट लँडवरच्या झोपडपट्टी आहेत त्यांनाही त्यांचं हक्काचं घर मिळालं पाहिजे याचा जो संघर्ष आपण सुरू केला होता तोही संघर्ष आपण निश्चितपणे त्या ठिकाणी टोकाला नेऊ. आणि एवढंच नाही तर विशेषतः गोपालजी, आपल्या बोरीवली, कांदिवली, सगळ्या आमच्या मनीषाताई या सगळ्या भागामध्ये अनेक झोपडपट्ट्या आहेत ज्या वेगवेगळ्या सरकारी लँडवर बसलेल्या आहेत, केंद्र सरकारच्या लँडवर बसलेल्या आहेत. त्याही संदर्भात ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी आपण दूर करू. पण आपलं सरकार मुंबईतल्या गरीबाला आणि झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला त्याचं हक्काचं घर मिळालं पाहिजे याकरता पूर्ण प्रयत्न येत्या काळामध्ये करेल. आणि एवढंच नाही तर रिडेव्हलपमेंटमध्ये जे लोक आता बाहेर आहेत आणि ज्यांना भाडं देखील मिळत नाही, त्यांना भाडं मिळालं पाहिजे याचं कंपल्शन हे आता आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. आणि जे काम करत नाहीत त्यांच्याकडनं काम करून घेऊन, काढून घेऊन आणि योग्य एजन्सीच्या मार्फत ही कामं पूर्ण करायची आणि हा सगळा रखडलेला विकास हा आपल्याला येत्या काळामध्ये पूर्ण करायचा आहे. आणि सामान्य माणसाच्या जीवनातलं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम हे या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. आणि हे सगळं करत असताना तो पण अनेक वेळा ते लोकांपर्यंत पोचवत नाही. आशिषजी, तुम्हाला BCCIच्या मार्केटिंग कमिटीचा अध्यक्ष म्हणूनही काम करण्याची या ठिकाणी संधी मिळाली. आपल्याला मार्केटिंग तर करायचं नाहीये, पण किमान ज्याच्याकरता काम करतो आहोत त्याच्यापर्यंत ते पोचलं पाहिजे हा प्रयत्न देखील येत्या काळामध्ये निश्चितपणे आपल्याला सगळ्याला मिळून करावा लागेल. खरं तर मला असं वाटतं की आशिषजींचा सगळा जो काही या ठिकाणी जीवनपट आपण बघितला तर संघटनेचे अध्यक्ष तर ते आहेतच, पण ते विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते होते, मुंबईचे सचिव होते, भाजयुमोचे मुंबईचे अध्यक्ष होते, मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक होते, आपले गटनेते होते, सुधार समितीचे अध्यक्ष होते, मुंबई मेट्रो हेरिटेज सोसायटीचे गव्हर्नर होते आणि विधान परिषदेत होते, विधानसभेत आले, मंत्री झाले. त्यामुळे वेगवेगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या प्रकारचा अनुभव हा त्यांच्याकडे आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आपला अध्यक्ष केवळ मराठीचा बँड वाजवणारा नाही आहे, मराठीची सेवा करणारा आपला अध्यक्ष आहे. मराठी भाषेचं अध्ययन केंद्र स्थापन करण्याकरता ज्या व्यक्तीने पुढाकार घेतला त्याचं नाव आशिष शेलार आहे. आम्ही मराठीची सेवा करणारे लोक आहोत, केवळ मराठीच्या नावावर मतं मागणारे लोक नाही आहोत, हे देखील या निमित्ताने खरं म्हणजे स्पष्ट झालं पाहिजे. आणि म्हणून आता येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना खूप मेहनत करायची आहे. मुंबई महानगरपालिकेवर भ्रष्टाचाराचा मोठा विळखा पडला आहे. मागच्या काळामध्ये आपल्या किरीटजी सोमय्या यांनी भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरणं बाहेर काढली आहेत. आपल्या तिथल्या टीमने देखील अनेक प्रकरणं बाहेर काढली आहेत. मुंबईतल्या सामान्य माणसाचा पैसा हा कशा प्रकारे त्या ठिकाणी काही लोकांच्या तिजोऱ्यांमध्ये गेला हे आपण सगळ्यांनी बघितलंय. हजारो कोटी हजारो कोटी रुपये असलेल्या मुंबईमध्ये दर वर्षी पाणी तुंबलेलं आपण पाहतो.
या मुंबईमध्ये दरवर्षी तेच रस्ते आणि तेच खड्डे आपण पाहतो. इतक्या वर्षांमध्ये अनेक शहरं अशी आहेत की ज्या शहरांमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते पूर्ण होऊन तिथे आता कधीच खड्डा पडत नाही, पण माझ्या मुंबईमध्ये मात्र ही अवस्था आहे की पावसाळा आला की आपल्याला कुलाब्यावरनं बोरीवलीपर्यंत जायचं असेल तर किमान 4 तास लागतात, अशी वेस्टर्न एक्सप्रेसवेची अवस्था या ठिकाणी झालेली आपण पाहतो. या मुंबईमध्ये आता ही अवस्था जर आपल्याला बदलायची असेल, एकेका प्रकल्पाचं काम महानगरपालिकेमध्ये 15-15 वर्ष चाललंय, ते प्रकल्प नाही आहेत, ते जुन्या लोकांची दुभती गाय आहेत. ह्या प्रकल्पाला धुवायचं आणि रोज त्या ठिकाणून मलाई खायची, अशा प्रकारे वर्षानुवर्ष हे मलाई खातायत. आणि विशेषतः कोरोनाच्या काळामध्ये तर ज्या प्रकारची खरेदी या लोकांनी केली, खरं तर आपण प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणं असा वाक्प्रचार ऐकलाय, पण तो वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे हे जर आपल्याला पाहायचं असेल तर कोरोनाच्या काळामध्ये यांनी केलेली कामं तुम्ही बघा. सामान्य माणूस हा त्यांच्या नजरेसमोर नव्हता, जो आजारी आहे त्याला वाचवण्याचा विषय नव्हता, मलाई कशी मिळेल हा त्यांच्यासमोर विषय होता. आणि मग रोज एक कंपनी यांचीच तयार व्हायची, ती कंपनी ठरवायची की काय खरेदी करायचं आहे, आणि मग ती सांगायची, त्याचा वर्क ऑर्डर मिळायचा, त्याचा पुरवठा व्हायचा की नाही माहिती नाही. असे कोट्यावधी रुपये, कोट्यावधी रुपये या ठिकाणी यांनी खाऊन टाकले. मुंबई सुंदर झालीच पाहिजे, मुंबईचं सौंदर्यीकरण महत्वाचंच आहे, मुंबईच्या सौंदर्यीकरणाला आमचा विरोध नाही, पण केवळ आपल्या लोकांना कामं देण्याकरता त्याच त्या ठिकाणी, त्याच त्या ठिकाणी सौंदर्यीकरणाची कामं करणं म्हणजे मुंबईतल्या सामान्य माणसाला कुठेतरी धोका देण्यासारखं आहे. सौंदर्याचं काम तुम्ही जेवढ्या गतीनं केलं तेवढ्या गतीनं एखाद्या झोपडपट्टीतला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तुम्ही का नाही सोडवला, हा सवाल जेव्हा आपण त्यांना विचारतो त्यावेळी त्याचं उत्तर त्यांच्याकडे नाही आहे. आणि म्हणून हा जो काही भ्रष्टाचाराचा विळखा आहे, या विळख्यातनं महानगरपालिकेला बाहेर काढावंच लागेल. काही लोक असे आहेत की त्यांना महाराष्ट्राचं राज्य गेल्याचं दुःख नाही होत, त्यांना मुंबईचं राज्य गेल्याचं दुःख होतं. कारण 25 वर्ष या मुंबईच्या भरोशावर त्यांनी सगळं आपलं पूर्ण केलेलं आहे. पण आता मुंबईची महानगरपालिका ही मुठभर लोकांची ठेवायची नाही आहे, ही परिवाराची ठेवायची नाही आहे, ही घराण्याची ठेवायची नाही आहे.
ही महापालिका जे स्वप्न मुंबईकरांकरता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी बघितलं होतं ते स्वप्न पूर्ण करायची जबाबदारी ही आपली आहे. कारण त्यांचं नाव सांगून जे निवडून आले त्यांनी त्यांचं स्वप्न धुळीस मिळवलं, ते चिरडलेलं आहे, ते स्वप्न पूर्ण करू शकले नाही. ते इतके आत्ममग्न होते, इतके आत्मकेंद्रित होते की स्वतःच्या पलीकडे ते पाहू शकले नाही. आम मुंबईकराकडे त्यांनी कधीही लक्ष दिलं नाही. त्यामुळे आता या आम मुंबईकराकडे पाहणारे अशा प्रकारचे लोक मुंबईच्या महापालिकेत निवडून आणायचे आणि तेच स्वप्न मुंबईचं जे आपण पाहिलंय, जे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी पाहिलंय, जे आम मुंबईकरांनी पाहिलंय, ते जगण्याचं काम या महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला येत्या काळामध्ये करायचं आहे. आणि ते जर करायचं असेल तर आपल्या सगळ्यांना मेहनत करावी लागेल. तुम्ही बघा, जशा जशा निवडणुका जवळ येतील तसे तसे भावनिक मुद्दे सुरू होतील. कामाचे मुद्दे नाही. मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचं षडयंत्र ठरलेलं आहे, ठरलेलं आहे. पण त्यांनाही माहिती आहे की मुंबईला महाराष्ट्रापासून कोणी तोडूच शकत नाही. भारताचं संविधान आहे. या मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणारा कोणी पैदाच झालेला नाहीये, हे सगळं माहिती आहे. पण तुम्ही बघा, माझी त्यांना विनंती आहे, डायलॉग तरी चेंज करा. किती वर्ष त्याच डायलॉगवर तुम्ही जगणार आहात? मग दुसरं, मुंबई दिल्ली समोर झुकणार नाही. अरे कोण झुकवत आहे? मुंबई मुंबई आहे, दिल्ली दिल्ली आहे, ही आर्थिक राजधानी आहे, ती आपण पॉलिटिकल राजधानी म्हणून आपल्या संविधानाने केलेली आहे. आणि म्हणाले जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दिल्लीला गेले तर म्हणाले दिल्ली शहरासमोर झुकले. अरे एवढे वर्ष काँग्रेसचे मुख्यमंत्री होते, राष्ट्रवादीचे मुख्यमंत्री होते, आमचे मनोहर जोशी shivsena चे मुख्य, गेलं जावंच लागतं. पॉलिटिकल राजधानी आज हे, हा पॉलिटिकल राजधानी ही जर दिल्ली असेल तर दिल्लीमध्ये तर जावंच लागेल, त्याशिवाय आपले प्रकल्प होतील कसे? हा, तुम्ही गेला नाहीत हे खरं आहे, पण गेले मात्र महाराष्ट्राच्या हिताकरता नाही, सोनियाजींसमोर नतमस्तक होण्याकरता गेले. होय, मी सांगतो, काय वाटेल ते झालं तरी मुंबई दिल्ली समोर झुकणार नाही. पण मुंबईकरांच्या हिताकरता मुख्यमंत्र्यांना आणि मला जितके वेळा दिल्लीला जावं लागेल तितके वेळा जाऊन तिथली मान्यता आम्ही आणू, तिथली मंजुरी आम्ही आणू. आणि म्हणून हे जे काही खेळ आहेत ना, हे जे डायलॉग आहेत यांचे, आता हे घासून घासून असे बोथड झाले आहेत, लोकांनाही याचं काही वाटत नाही. त्यामुळे हे सगळे भावनिक मुद्दे येणार. आता मुंबईमधल्या मराठी माणसाला विस्थापित केलं जाणार. मराठी माणसाला कोणी विस्थापित केलं?
आज मला सांगा, तुमचं राज्य इतके वर्ष या मुंबईवर होतं, माझ्या गिरगाव सारख्या भागातनं मराठी माणूस हा कुठे गेला माहित नाही. मीरा भाईंदरच्या पलीकडे वसई विरारला चालला गेला. कोणामुळे गेला? तुमच्यामुळे गेला. तुमच्याकडे हजारो कोटी रुपये महानगरपालिकेत असताना साधा त्याचा घराचा प्रश्न तुम्ही सोडवू शकले नाही. पण त्याच गिरगावमध्ये ज्यावेळेस मेट्रोमुळे माझा मराठी माणूस विस्थापित होत होता, मी निर्णय केला याच ठिकाणी त्याचं बांधकाम करू, त्याला बाहेर पाठवणार नाही. नवीन डिझाईन तयार केलं आणि त्या मराठी माणसाला त्याच ठिकाणी घर देण्याचं काम आम्ही केलं. इतके वर्ष बीडीडी चाळीचा मुद्दा का सुटला नाही? कोण आहे बीडीडी चाळीमध्ये? मराठी माणूस आहे, मराठी गरीब मध्यमवर्गीय मराठी माणूस. पण 20-25 वर्ष तुम्ही याकरता तो सोडवू शकला नाहीत, कारण तुमचा इंटरेस्ट बिल्डरांमध्ये होता. बिल्डरांमध्ये कोणाला द्यायचं, कोणाला द्यायचं, कोणाला द्यायचं, हा तुमचा इंटरेस्ट होता. आम्ही एका झटक्यात निर्णय केला, बिल्डर वगैरे काही नाही, म्हाडा त्या ठिकाणी त्याचं बांधकाम करेल, त्याकरता पैसा लावेल आणि मराठी माणसाला 500 चौरस फुटाचं घर, जो 130 चौरस फुटात राहायचा, त्याला 500 चौरस फुटाचं घर सुनील राणेजी मोफत त्या ठिकाणी देण्याचं काम हे आपल्या सरकारनं केलं. आणि म्हणून हे जे मुद्दे आहेत ना, या मुद्द्यांना काही अर्थ नाही आहे. हे जे मुद्दे आहेत हे यांचे बोलण्यापुरता आहेत. मराठी माणसाची लढाई लढणारे जर कोणी असेल तर या ठिकाणी या मंचावर बसलेले आशिष शेलारांच्या नेतृत्वातले आम्ही सगळे प्रामाणिकपणे ही लढाई लढतो. आणि या मुंबईमध्ये केवळ मराठी माणूस एवढ्यापुरतच नाही, तर प्रत्येक मुंबईकराला त्याचा अधिकार असला पाहिजे. हो, आम्हाला मराठीचा अभिमान आहे आणि तो असलाच पाहिजे. भारतीय जनता पक्षामध्ये क्षेत्रीय अस्मितेला एक वेगळं महत्व आहे. क्षेत्रीय अस्मिता आहे, आम्ही मराठी आहोत, हा महाराष्ट्र आहे, मराठी आमची भाषा आहे, ती समृद्ध भाषा आहे, त्या भाषेनं जगाला साहित्य दिलं आहे. आजही मराठी रंगभूमी ही जगातली सर्वोत्तम रंगभूमी आहे. आजही मराठीमध्ये जी अभिव्यक्ती आहे ती जगातली उत्तम अभिव्यक्ती आहे. त्याचा अभिमान हा असलाच पाहिजे. आणि मला तर विश्वास आहे की या महाराष्ट्रामध्ये राहणारा जो अमराठी देखील आहे त्यालाही या मराठी अभिव्यक्तीचा अभिमानच आहे. तोही या ठिकाणी त्या अभिव्यक्तीने या ठिकाणी सन्मानितच स्वतःला समजतो. आणि म्हणून हे जे मुद्दे आता निवडणुकीच्या निमित्ताने येणार आहेत, काळजी करू नका, पर्वा करू नका, आपण प्रामाणिक आहोत. आपलं उद्दिष्ट प्रामाणिक आहे. शेवटच्या माणसाचा विकास हे आपलं ध्येय आहे आणि त्यामुळे त्याच ध्येयाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना समोर जावं लागेल. आता खरं म्हणजे आशिषजी, तुम्ही काही वर्ष वकिली केली, मी पण वकील होतो, मंगलजी वकील होते, आपण सगळे वकील आहोत, पण आता जनतेची वकिली करतो. पण आता आपल्याला मुंबईकरांचा खटला जनतेच्या न्यायालयात लढायचा आहे आणि तारीख पे तारीख वाला खटला नाही.
मुंबईच्या समस्यांचा आरोपी कोण हे मुंबईकरांसमोर स्पष्टपणे मांडायचं आणि एका झटक्यामध्ये मुंबईकरांना सांगायचं, न्यायाधीश तुम्ही, आरोपी हे, आणि आता न्याय मुंबईकरता करा. आणि माझा विश्वास आहे मुंबईकरता जे त्यावेळी ज्यावेळी ते न्याय करतील, या मुंबईमध्ये सत्ता पालट झालेला असेल आणि जनतेच्या मनातलं जे काही आहे ते फायनल जजमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणे येईल. मी आज आपल्या सगळ्यांचं अतिशय मनापासनं अभिनंदन करतो. आणि आशिषजींनी खूप सुंदर सांगितलं, प्रातिनिधिक स्वरूपात या मुंबईला कोण कोण हवंय, हे प्रातिनिधिक स्वरूप आहे. भारतीय जनता पार्टी एक टीम आहे. मगाशी माझा उल्लेख झाला, मला यांनी अमिताभ बच्चन म्हटलं, माझं शरीर अमजद खान सारखं आहे, हे मला अमिताभ बच्चन म्हणतात. पण <laughs> हे विचारू शकतो, कितने आदमी थे, 65 में से 50 निकल गए <laughs> और सब कुछ बदल गया. पण दो ही बचे. नाही, त्यांचाही सन्मान आहे, आम्ही विरोधकांना सन्मानच देतो. पण एकच गोष्ट मी सांगतो की जो काही सन्मान तुम्ही मला दिला, हा सन्मान मला मिळू शकला तो तुमच्यामुळे. या ठिकाणी मंचावर बसलेले सगळे आपले नेते असतील किंवा समोर बसलेले तुम्ही असाल, तुम्ही सगळ्यांनी जी मेहनत केली त्या मेहनतीच्या आधारावर आज हे यश आपल्याला मिळालं आणि त्या यशामध्ये तुम्ही मला नेता बनवलं म्हणून त्या यशाचा मान मला मिळाला. आज खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना या गोष्टीचा मनापासून आनंदही आणि अभिमानही आहे की जगाला हेवा वाटावं असं नेतृत्व मोदीजींच्या रूपानं आपल्याकडे आहे. आणि त्या नेतृत्वाकडे बघितल्यानंतर आपल्यापैकी प्रत्येकाला वाटतं की आपलं सर्वस्व या ठिकाणी सोडून द्यावं, आपला मला काय पाहिजे यापेक्षा मी काय करू शकतो, मला काय मिळेल यापेक्षा मी काय देऊ शकतो, अशा प्रकारची भावना तयार व्हावी असं त्यागी नेतृत्व आज आपल्याकडे देशामध्ये आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सगळे त्याच नेतृत्वाकडे पाहून काम करतो आणि तुम्ही सगळ्यांनी जे काही प्रेम दिलं त्याच्यामुळेच आज नेता म्हणून एक मान्यता मला मिळाली. उद्या तुम्ही सगळ्यांनी जर हे प्रेम काढून टाकलं तर देवेंद्र फडणवीस या नावाला कवडीचीही किंमत नाहीये. त्यामुळे या नावाच्या मागची शक्ती कोण आहे तर ती शक्ती तुम्ही आहात. तुम्ही सगळ्यांनी मिळून ही शक्ती दिली आहे. आता हीच शक्ती तुमची ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाच्या मागे उभी करा आणि या ठिकाणी मुंबईमध्ये परिवर्तन करा. बिनीच्या शिलेदाराला जी लढाई जिंकण्याकरता ज्या किल्ल्यावर भगवा लावण्याकरता पाठवलाय तो भगवा लावल्याशिवाय आता थांबायचं नाही, एवढंच या प्रसंगी बोलतो. पुन्हा एकदा आशिषजींचं, मंगलजींचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहुत बहुत धन्यवाद.
की जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.